नमस्कार मैत्रिणींनो, हिवाळा सुरू झाला आहे. हिवाळ्यात विशिष्ट प्रकारचे लाडू केले जातात, ते म्हणजे खारी खोबऱ्याचे लाडू, डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू, उडदाचे लाडू असे बरेच प्रकारचे लाडू बनवले जातात की ते पौष्टिक असतात आणि हिवाळ्यात ते खाल्ले जातात. त्यातलाच एक प्रकार आपण आज करणार आहोत. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे साहित्य. सर्वात पहिले एक मोठी वाटी गूळ घेतला आहे, एक वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे, एक वाटी शेंगदाणे आहे, त्यातली थोडी छोटी वाटी एक वाटी तिळे आहे, एक वाटी बदाम, एक वाटी काजू, अगदी थोडी छोटी वाटी खसखस आणि एक वाटी डिंक आणि एक वाटी ओली खजूर, एक 7-8 वेलदोडे आणि थोडं जायफळ. आपण गुळाचे लाडू करणार आहोत म्हणून मी जायफळ घेतलं आहे. आणि हे साजूक तूप आहे, हे मी घरी बनवलेलं आहे. याचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवर शेअर केला आहे. तुम्ही चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे बरेच पदार्थ पाहायला मिळतील. चला तर आपण आता लाडू बनवायला सुरुवात करूया. गॅसवर कढाई ठेवली आहे. सर्वात पहिले आपण शेंगदाणे छान गुलाबी भाजून घ्यायचे आहे. छान खरपूस भाजायचे आहे. कमी गॅसवर भाजता भाजता आपण खजूरमधल्या बिया काढून ठेवूया. शेंगदाणे छान भाजले गेलेत. आता आपण यांना एका ताटात काढून घेऊया. यातच आपण आता तिळी भाजून घेऊया. ती पण कमी गॅसवरच भाजायची आहे. तिळी भाजत आली आहे. आता थोडा गॅस मोठा करते. तडतड आवाज येतोय तिळीचा आता छान. हे पहा, आता आपण हिला एका वेगळ्या ताटात काढून घेऊया. शेंगदाणे गार होत आहेत, तिळी पण गार होईल. आपण काजू बदाम घेतले आहेत, त्यांना भाजायचे नाही आहे, पण फक्त थोडंसं आपण गरम करून घेऊयात. खूप नाही भाजायचं, फक्त गरम करायचं आहे. बस थोडंसं गरम करायचं आहे. यांना पण आपण एका वेगळ्या डिशमध्ये काढून घेऊया. लगेच थोडी काजू भाजून घेऊया, जेणेकरून यांचा खवटपणा निघून जातो. अगदी एक एक मिनिट फक्त गरम करायचं आहे. यांना आपण एका ताटात काढून घेऊया. आता आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं भाजताना आपण एक चमचा तूप घालूया.
खोबरं अगदी कमी गॅसवर गुलाबी भाजायचं आहे, जळू नाही द्यायचं, नाही तर लाडू आपले कडवट लागतील. खोबरं खरपूस भाजलं गेलं आहे. आता मी याला एका ताटात काढून घेते. खसखस भाजूया. खसखस पण छान भाजल्या गेली आहे. आता आपण हिला भाजलेल्या खोबऱ्यावर काढून घेऊया. तर यात 1 चमचा तूप घालते आणि आपण ह्या खजूरच्या ज्या बिया काढून घेतल्या आहे त्या आपण यात भाजून घेऊया थोडंसं. खजूर एक 5 मिनटं तुपात परतून घ्यायची आहे आणि एक वेगळ्या वाटीत काढून घेऊया आपण तिला. आणि आता आपण यात तूप घालणार आहोत 2 चमचे. तापू देऊया. या तुपात आपण आता थोडासा डिंक तळूया. पहिले थोडा टाकायचा आहे. छान फुलून आलाय डिंक, तर आपण एका ताटात काढून घेऊया त्याला. अजून थोडं तूप घाल, म्हणजे डिंक छान तळल्या जाईल. तूप तापलंय, थोडाच टाकूया. डिंक फुलतो त्यामुळे थोडा थोडा टाकून तळून घेऊ छान. हा मस्त फुलून आलाय. डिंक छान तळला गेला पाहिजे, नाहीतर दाताखाली तो अटकेल लाडू खाताना. डिंक सर्व तळून झाला आहे. आता आपण शेंगदाण्याची सालं काढून घेऊयात. सर्व साहित्य भाजून झाले आहे. तर आता आपल्याला सर्वात पहिले शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचं, आणि तिळीचंही कूट करून घ्यायचं आहे. हे काजू बदामचं कूट करून घ्यायचं आहे. आता आपण याच्या पावडर करून घेऊयात. आपण आता याची पावडर करणार आहोत, पण मी हा जो गूळ घेतला होता हा आपण सर्व प्रमाणातच काढून ठेवलेला आहे. तर हा गूळ मी किसला नव्हता, तर कापून घेतला होता. तर यात थोडेसे खडे आहे. तर हे थोडा गूळ, थोडे शेंगदाणे अशा प्रकारे मी हे सर्व दळून घेते.
हे पहा, छान असं बारीक दळलं गेलं आहे. असंच करून आपण काजू बदाम, शेंगदाणे आणि तिळी दळून घेऊ आणि ह्या सर्व मिश्रणात आपण ते टाकत जायचं आहे. खोबरं छान भाजल्या गेल्यामुळे ते लगेच चुरल्या जातं. डिंकही छान तळला गेला आहे, तोही लगेच चुरल्या जाईल. थोडी काजू बदाम, थोडा गूळ. आणि डिंक तळताना आपलं तूप थोडंसं आहे या कढईत, आपण ते वापरून घेऊया. थोडं तूप टाकून दळून घेऊया. अगदीच बारीक पेस्ट पण नाही करायची आहे, या पद्धतीने छान दळून घ्यायचं. गूळ, शेंगदाणे आणि काजू बदाम दळून झाले आहेत. आता तीळ दळायची आहे. तर या तिळीतच आपण हे वेलदोडे काढून ठेवले होते 7-8, तर आपण त्याची साल काढून घेऊयात आणि यात ते दळून घ्यायचं आहे. थोडं जायफळ घेतलं होतं ते पण काढून टाकून देऊ याच्यात. थोड्या तिळीसोबत आपण वेलदोडे आणि जायफळ दळून घेतलं होतं आणि आता ह्या थोड्याशा उरलेल्या तिळीसोबत आपण ही तळलेली खजूर दळून घेणार आहोत. नुसती खजूर दळली तर ती भांड्याला चिटकू शकते, म्हणून आपण तिळीसोबत दळूया. छान खजूरही मस्त दळून झाली आहे, सुंदर झालं आहे सर्व साहित्य. आता आपण याला हाताच्या साहाय्याने सर्व एकजीव करून घ्यायचे. डिंकही छान चुरून घ्यायचं आहे. पहा, मस्त चुरल्या जातोय, खूप छान. खोबरंही छान भाजल्या गेल्यानंतर खोबरंही छान चुरल्या जाते. हे सर्व साहित्य एकजीव करताना जर अवघड जात असेल तर आपण थोडं थोडं हे मिक्सरच्या भांड्यात पण थोडं फिरवून घेऊया, म्हणजे ते छान अजूनच एकजीव होऊन जाईल. अगदी हलकं थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला जास्त ते रगडावं नाही लागणार, डिंक पण पटकन मिक्स होऊन जाईल. खरं तर मी हे दळते कारण माझ्या मुलांना ते दाताखाली डिंक आला तर अजून ते खाणार नाही, म्हणून मी फक्त थोडं दळून घेते. तुम्हाला जाडसर आवडत असेल तर तुम्ही डायरेक्ट लाडू वळवू शकता. लाडूचं मिश्रण आपलं आता पूर्णपणे तयार झालं आहे. वेलची जायफळचा वासही छान येतो आहे आणि तूपही आपण तळताना बरंच घातलं होतं, त्यामुळे गरज नाही आहे. आणि डिंक तळलेलं उरलेलं तूपही मिक्सरला दाण्याचं कूट वगैरे दळताना आपण वापर करून घेतला आहे. तर आपण याचे छान छोटे छोटे मस्त लाडू बांधून घेऊया. मी खूप बारीक नाहीच दळलं, अगदी म्हणजे थोडेफार डिंक आहेच. पहा, लाडूही चांगला वळला जातोय. ओली खजूर असल्यामुळे छान दळला जातोय. तुम्ही खाऊन पाहायचा, तुम्हाला अजून गोड हवं असेल तर तुम्ही पिठी साखरेचा वापर करू शकतात, पण अजिबात गरज नाही आहे. आपण योग्य प्रमाणातच सर्व घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मी आता सर्व लाडू बांधून घेते. सर्व लाडू बांधून झाले आहे. लाडू बांधता बांधता माझ्या मुलांचा एक एक लाडू खाऊन झाला आहे. त्यांना खूप आवडले. चवीला अप्रतिम असे झालेले आहेत आणि सर्व योग्य प्रमाणात घेतल्यामुळे साखर, गूळ काही एक्स्ट्राचं घालायची गरज नाही आहे. त्यामुळे लाडू खूप छान झालेले आहेत. आजच्या लाडूंची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की कळवायची आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.